नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी P V sir Rajmudra agri इन्स्टिट्यूटमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सर्व ॲग्रिकॉस यांना मला हा व्हिडिओ बनवत असताना सांगायचं आहे की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, दोन हजार पंचवीस मध्ये महाराष्ट्रातील चारही कृषी विद्यापीठाची भरती होणार आहे. तसेच नवीन महाराष्ट्राची जी काही महाराष्ट्र कृषी विभाग आहे याची सुद्धा भरती दोन हजार पंचवीस मध्ये होणार आहे. मित्रांनो, यामध्ये मी तुम्हाला सांगतो, कालच माननीय मंत्री महोदय कृषी मंत्र्यांनी आपल्याला प्रश्न उत्तराच्या अधिवेशनामध्ये काल एक व्हिडिओ आपण पाहतोय, व्हायरल होतोय. त्या व्हिडिओमध्ये असं सांगितलं की दोन महिन्यामध्ये सर्व जो काही बिंदू नियमावली आकृती बंद आहे ते दोन महिन्यामध्ये कंप्लीट करून येत्या दोन ते तीन महिन्यामध्ये महाराष्ट्र कृषी विभागाची आम्ही भरती करू असं त्यांचा उल्लेख आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला सांगत असताना जे काही महाराष्ट्रामध्ये कृषी विभाग जी काही भरती करणार आहे, एकूण किती जागा असणार आहे त्याच्याबद्दल मी तुम्हाला बोलणार आहे. हा जो काही महाराष्ट्रातील जे काही रिक्त पदे आहेत, जे काही कृषी आयुक्तालयापासून जे काही गट ड म्हणजे शिपाईपर्यंत जी काही पदं आहेत, काही शिपाईचे पदं याच्यामध्ये बरखास्त केली, हे सगळे पदं तुमच्या समोर मी देतोय. आता यामध्ये तुम्हाला सांगत असताना हे मी नाही सांगत, हे आकृतीबंध सांगताय. हे काही संघटनेची मागणी आहे किंवा काही गव्हर्नमेंटची याच्यामधील काही अधिकाऱ्यांची पदाधिकाऱ्यांची मागणी अशी आहे की यामध्ये जे काही आपलं महत्वाचं पद त्याच्याबद्दल मी तुम्हाला बोलतोय, हे चौदा नंबरचं पद कृषी सहाय्यक, नवीन नाव सहाय्यक कृषी अधिकारी, जे काही सहाय्यक कृषी अधिकारी नवीन नाव आहे, यामध्ये यांनी मंजूर पदे आहेत अकरा हजार पाचशे नव्याण्णव पदं मंजूर आहेत आणि यामधील जे काही प्रस्तावित पदं आहेत पंधरा हजार सातशे एकतीस पदं प्रस्तावित आहेत. म्हणून या प्रस्तावितेनुसार जर आपण पाहिलं की एकूण रिक्त पदे वाढणार किती आहेत, इथं वाढ दाखवली आहे चार हजार एकशे बत्तीस पदे ही वाढणार आहेत. म्हणजेच महाराष्ट्र कृषी विभागामध्ये सहाय्यक कृषी अधिकारी फक्त एका ह्याचे सांगतोय मी तुम्हाला, एकूण एका पदाचे सांगतोय, सगळ्या पदाबद्दल मी बोलत नाहीये. चार हजार एकशे बत्तीस पदांची वाढ होणार आहे. शासन काय म्हणतो की माननीय महोदय जे काही मुख्यमंत्री आहेत त्यांच्या नवीन जे काही एकशे पन्नास दिवसाचा जे काही कार्यक्रम आहे, जे काही धोरण आहे, त्या धोरणामध्ये मुख्यमंत्री महोदय म्हणतात की यामध्ये आम्ही जास्तीत जास्त जी काही अडीच लाख पदे रिक्त आहेत ती सगळीच पदे आम्ही भरणार आहोत, तीस टक्के रिक्त सोडून, नियमानुसार तीस टक्के रिक्त असेल तर. आता हे तीस टक्के रिक्त जरी पाहिलं तरी याच्यामध्ये जवळजवळ एक बाराशे पदे जवळपास कमी होतील, जवळपास आपण पकडूया बाराशे ते चौदा अडीच हजार दीड हजार पदे कमी होतील. मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, सरळ सरळ कितीही कमी करू द्या, जवळजवळ जर ह्यांना नियम जर मान्यता भेटली बिंदू नियमावलीनुसार आकृतीबंधानुसार जर एवढे पदे वाढले तर महाराष्ट्रामध्ये अडीच हजार ते तीन हजार नवीन कृषी सेवक म्हणजे सहाय्यक कृषी अधिकाऱ्याची भरती होऊ शकते. आता हा झाला कृषी विभागाचा. त्यानंतर मी जाणार आहे कृषी विद्यापीठाकडे. मी जे काही मागच्या आठवड्यामध्ये आपण जे काही कृषी विभागामध्ये जे काही परभणी कृषी विद्यापीठामध्ये आंदोलन केलं त्यामध्ये मी पण होतो. मग त्या आंदोलनामध्ये जी काही कुलसचिव जी काही यांच्याकडून आम्हाला जी काही माहिती भेटली याच्यामध्ये एक माहिती अशी आहे मित्रांनो की चारही कृषी विद्यापीठामध्ये जवळजवळ जवळजवळ सात हजार पदं रिक्त आहेत. आणि ह्या सात हजार पदे म्हणजे सर्व बरं का, फक्त सहाय्यक कृषी अधिकाऱ्याचेच बोलत नाही किंवा कृषी सहाय्यकचेच बोलत नाहीये मी, सगळे जे काही पदं आहेत ही सगळी पदं जवळजवळ किती आहेत, सात हजार पदं आहेत. आणि ह्या सात हजार पैकी जवळजवळ पाचशे ते आठशे ॲव्हरेज जर पाहिलं चारही विद्यापीठामध्ये एवढी कृषी सहाय्यक जनरल म्हणतोय मी, प्रकल्पग्रस्त नाही, एवढी पदे रिक्त आहेत. सातशे ते जवळपास पाचशे ते आठशे आपण याच्यामध्ये आकडा पकडूया सरासरी सगळ्याचा. म्हणजे जवळजवळ तुम्हाला सांगतो येणाऱ्या वर्षामध्ये, ह्या येणाऱ्या म्हणजे ह्या वर्षामध्ये दोन हजार पंचवीस मध्ये जवळजवळ तीन ते साडेतीन हजार सहाय्यक कृषी अधिकारी म्हणजे कृषी सेवकांची पदे भरणार आहेत. मित्रांनो विद्यापीठाची जी काही भरती आहे, ही विद्यापीठाची जी काही भरती आहे, विद्यापीठाची भरती ही टी सी एस मार्फत होणार आहे. कोणामार्फत होणार आहे? टी सी एस सोबत त्यांचा करार पण झालेला आहे, टी सी एस सोबत त्यांचा ॲग्रीमेंट पण झालेला आहे आणि ही टी सी एस हे चारही कृषी विद्यापीठाची परीक्षा टी सी एस घेणार आहे. परंतु महाराष्ट्र कृषी विभागाची परीक्षा कोण घेणार आहे हे अजून कुणालाही माहिती नाहीये, कारण की आकृतीबंधाला अंतिम मान्यता आहे. आकृतीबंधाला मान्यता भेटली की ह्या सगळ्या गोष्टी होतील. एम पी एस सी कडे जाणार आहे का I B P S कडे जाणार आहे का टी सी एस कडे जाणार आहे? मित्रांनो या उद्देशाने दोन हजार तेवीस मध्ये जी आपण कृषी विभागाची भरती दिली त्यामुळे आपल्याला खूप मोठा फटका बसला, खूप मोठा धोका बसला आपल्याला. कारण की मी नेहमी सांग सांगितलं, कारण की त्यांनी आपल्याला मुलगी दाखवली एक आणि दुसऱ्यासोबतच लग्न लावून दिलं, असा कार्यक्रम घडला. म्हणजे आम्हाला चार पाच पानाची एवढी मोठी सिलेबसची कॉपी दिली आणि त्या सिलेबसमध्ये मी सांगतो हे सिलेबसनुसार आम्ही शिकवत बसलो, परंतु I B P S न पूर्ण जी काही डिग्री लेवलचा जो काही ए एफ ओचा सिलेबस, थोडक्यात सांगायचं डिग्री लेवलचा सांगण्यापेक्षा मी काय सांगेल, ए एफ ओचा सांगेल. जे ए एफ ओची तयारी करत होता त्या विद्यार्थ्याचा स्कोअर जास्त आला आणि आमचा जो काही विद्यार्थी अभ्यास करत होता हा विद्यार्थी म्हणला मला एकशे तीस पडते, मला एकशे चाळीस पडेल, पण ज्यावेळेस त्यांचा मार्क आले त्यावेळेस त्यांचा रिझल्ट आला त्यावेळेस त्यांना शंभर सुद्धा मार्क नव्हते. ही गोष्ट झाली मित्रांनो. हे आपल्याबरोबर एक प्रकारचा काय झालं याला म्हणू आपण एक आपला कार्यक्रमच केला त्याने. म्हणजे असा कार्यक्रम झाला की आपल्याला कळालं सुद्धा नाही मित्रांनो. त्यामध्ये सांगतो, यामध्ये आम्हाला सुद्धा मला सुद्धा समजलं नाही, कारण की आम्ही कुणीही असेल, माझ्या ठिकाणी मी असेल, तुम्ही असाल, दहावीच्या विद्यार्थ्यांना बारावीचा पेपर कोणी शिकवणार नाहीये, कारण की दहावी प्लस दोन, दहा प्लस दोन डिप्लोमा बेसवरची हा पेपर आहे. मग या पेपरला ज्यांनी सिलेबस दिलेला आहे कृषी विभागाचं सुद्धा I B P S न ऐकलं नाही. आपल्याला सिलेबस कोण दिला? कृषी विभागाने दिला. पण परीक्षा कोण घेतली? I B P S न घेतली. परंतु यामध्ये काही डिप्लोमाधारक विद्यार्थी कोर्टात गेले, रिझल्ट लागल्यानंतर गेले आणि रिझल्ट लागल्यानंतर कोर्टात गेल्यानंतर कोर्टानं सांगितलं तुम्हाला पेपर अवघड होता तर तुम्ही पेपर झाल्याबरोबर का आले नाही, रिझल्ट लागल्यावर का आले? कारण की ह्यांना सगळ्याला वाटत होतं की पेपर हा आम्हाला सोपा गेलेला आहे, परंतु पेपर हा गुगली होता, गुगली गुगली होता आणि ह्या गुगलीनं कार्यक्रम केला मित्रांनो. परंतु हा कार्यक्रम जसा दोन हजार तेवीस मध्ये झाला तसा कार्यक्रम आता होऊ देणार नाही मित्रांनो, आपण आता होऊ देणार नाहीये. आता जसं तुम्हाला सांगतो या अशा पद्धतीनं हे जे काही रिस्पॉन्स आहे उगच नाहीये. हे जे काही तुम स्क्रीनवर पाहताय हे सगळे माझे सेमिनार आहेत बरं का. हे स्क्रीनवर वेगवेगळ्या ठिकाणी झालेले हे हे सेमिनार आहेत माझे, टोटल हे सेमिनार आहेत. जे कार्यक्रम केला ह्या कार्यक्रमामधून खूप मोठी आपण एक सीख भेटली आहे मला, खूप काही गोष्टी मला शिकायला भेटल्या. म्हणून मित्रांनो येणाऱ्या भरतीसाठी येणाऱ्या भरतीसाठी मी तुम्हाला सांगतोय ही आता बॅच नाही तर फाउंडेशन बॅच अशी मी लॉन्च केली. आता ही बॅच मी अशी लॉन्च केली आहे मित्रांनो की फाउंडेशन बॅच म्हणजे अगोदर कसं होतं की तुम्ही ग्रामसेवकची बॅच वेगळी घ्या, कृषी सेवकची बॅच वेगळी घ्या, म्हणजे तुम्ही कुठलीही कृषी क्षेत्रातली परीक्षा दिली तर त्याला वेगवेगळ्या बॅचेस आपण घ्यायचो आणि फीस पण तुम्ही वेगवेगळ्या द्यायचो. परंतु आता मी काय केलंय, जे काही कृषीचा विद्यार्थी आहे, जो ॲग्रीचा विद्यार्थी आहे, मूळ विद्यार्थी जो ॲग्रीकॉस आहे तो विद्यार्थी नव्याने अभ्यास करतोय किंवा त्या विद्यार्थ्याला काहीच माहीत नाहीये, तर त्यासाठी मी तुम्हाला आणि यामध्ये एक साधारणतः ह्याला फाउंडेशन नाव दिलं, बेसिक फाउंडेशन म्हणजे झिरो पासून ते पार म्हणजे बेसिक पासून ते ॲडव्हान्स लेवल पर्यंत या बॅचमध्ये आपण घेणार. आता तुम्हाला वाटत असेल ही बॅच दोन हजार नऊशे नव्याण्णव रुपयाची बॅच आहे, दोन हजार नऊशे नव्याण्णव, आणि हे फक्त काय आहे, हे नवीन विद्यार्थ्यांना आहे. जे दोन हजार तेवीस मध्ये माझ्याकडे विद्यार्थी होते आणि त्या विद्यार्थ्यांना मित्रांनो मी सांगतोय, मी जाहीर सांगतोय, कारण की त्याच्यामध्ये I B P S न मला कार्यक्रम माझा केलेला आहे हे मला मान्य आहे, परंतु I B P S न कार्यक्रम का केला, कारण की कृषी विभागानं आम्हाला सिलेबस दिला म्हणून कार्यक्रम झाला, तुम्हाला सांगतो. पण I B P S न ग्रामसेवकला कार्यक्रम माझा केलेला नाहीये. ग्रामसेवकला जो मी भाग शिकवलेला होता तोच भाग ग्रामसेवकला माझे विद्यार्थी, खूप विद्यार्थी ग्रामसेवक म्हणून निवड आहेत. मी छाती ठोकपणे मी तुम्हाला सांगू शकतो, जाहीर सांगू शकतो, ग्रामसेवकला मी शिकवलेल्या सिलेबसचा सिलेबसच्या बाहेरचा एकही क्वेश्चन आला नाही हे मी जाहीर सांगू शकतो. परंतु हे बी सांगेल की कृषी सेवकला पूर्ण ए फोचाच सिलेबस त्यांनी विचारला, त्याच्यामुळं आम्ही मागं राहिलो. आम्हाला जो सिलेबस दिला होता तो सिलेबस विचारला नाही, परंतु याच्यातून खूप मोठी गोष्टी शिकल्या आणि जुन्या विद्यार्थ्यांनी पुन्हा माझ्यावरती एकदा विश्वास ठेवला. जुने जे काही विद्यार्थी होते माझे, त्यांनी त्यांना जे विद्यार्थ्यांना माहित होतं की बाबा ह्याच्यामध्ये मास्तरचा काही गुन्हा नाहीये किंवा मास्तरचा काही रोल नाहीये, ज्यांना कळतंय, ज्यांना समजतंय, त्या विद्यार्थ्यांनी माझ्यावर पुन्हा विश्वास ठेवला. आपण त्या विद्यार्थ्यांना एक साधारणतः डायरेक्टली तीस टक्के यामध्ये ऑफ दिले. त्यांच्याकडून फक्त दोन हजार रुपये मी फीस घेतोय, फक्त दोन हजार रुपये फीस घेतोय. आणि ही फाउंडेशन बॅच आठ महिन्याची बॅच आहे. ह्या बॅचमध्ये तुम्हाला मी सांगतोय, ह्या बॅचमध्ये मी काय घेणार आहे.
ह्या बॅचमध्ये काय घेणार आहे हे पण क्लिअर करतो. म्हणजे फक्त डिप्लोमाचे हे पुस्तक घेणार नाहीये, हे पुस्तक नाहीये, फक्त हे पुस्तक म्हणजेच ही आता कृषी सेवक परीक्षा राहिली नाही. हे पुस्तक म्हणजे एक तुम्हाला सांगतो, हे एकदम छोटं बेसिक आहे हे, हे ह्याला पाच टक्के सुद्धा महत्व नाहीये आता कृषी सेवकच्या परीक्षेमध्ये, पाच दहा टक्के. ओके, मी एवढं सांगेल. परंतु आता मी याच्यामध्ये काय घेणार आहे, तुमचे डिग्री लेवलचे जे काही पुस्तकं आहेत, जे इंग्लिश मीडियमचे पुस्तक आहेत, एफ ओ, एफ ओ साठी काय यूज होत आहे मटेरियल, तो एम पी सी साठी कोणतं मटेरियल यूज होत आहे तो मटेरियल असेल, किंवा तुमच्या ओपन युनिव्हर्सिटीचं मटेरियल असेल, ओपन युनिव्हर्सिटी म्हणजे मुक्त यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे चारही पाचही वर्षाचे पुस्तक असतील, किंवा तुमच्या मार्केटमध्ये जे काही संदर्भ पुस्तक आहेत ते असतील. तुमचे यामध्ये साधारणतः आपण जर पाहिलं की डिग्रीचे पुस्तकं किंवा जे काही कृषी सेवासाठी वापरणारे किंवा एफ ओ साठी वापरणारे पुस्तकं, हे सगळे पुस्तकं, कृषी डायरी असेल, ह्या सगळ्या पुस्तकामधून आपण एक बंच म्हणजे बाकी जे काही नवीन विद्यार्थी आहेत त्यांना माहिती आहे आपल्या नोट्स कशा आहेत, मी सध्या कसे शिकवतोय. सध्या तुम्ही एकदा डेमो लेक्चर करून पहा, आपले एक दोन डेमो लेक्चर तुम्ही करा. असं नाही की डेमो लेक्चर नाहीये, की पाठीमागचा जो काही गोष्टी आहेत त्यामधून आपण खूप काही गोष्टी पाहिलेल्या आहेत, या गोष्टीमधून आपण धडा घेतलेला आहे. असं म्हटलं जातं, मी नेहमी सांगतो माझ्या विद्यार्थ्यांना, इतिहासातून धडा घ्या, भविष्याचा वेध घ्या आणि वर्तमानात जगा. आपण इतिहासातून धडा घेतलाय, भविष्याचा वेध घेतोय आणि वर्तमानामध्ये आपण काय आहेत हे आता मी सिद्ध करतोय. आता बघूया, परीक्षा कुणी बी घेऊ द्या, I B P S घेऊ द्या, टी सी एस घेऊ द्या किंवा एम पी एस सी घेऊ द्या, परीक्षा कुणीही घेऊ द्या, त्यामध्ये आपला नाणं वाजणार म्हणजे वाजणार, आपण गाणे वाजवणार म्हणजे वाजवणार, यामध्ये काही शंका नाही, काही डाऊट्स नाही. एवढं मी आत्मविश्वासाने तुम्हाला सांगतोय. मागच्या दीड वर्षामध्ये मी याच गोष्टीवरती काम केलंय. ॲग्रिकॉस म्हणजे ॲग्रिकॉसच राहायला पाहिजे, ॲग्रिकॉस कसा आता माझा पुढे जात नाहीये, ही बॅच त्याच्यासाठी खूप माइलस्टोन ठरेल, ही वरदान ठरेल मी तुम्हाला सांगतोय. कारण की मागच्या पंधरा वर्षाच्या दोन हजार दहा मध्ये मी तुम्हाला काही पुढच्या महिन्यामध्येच माझ्या क्लासची ओपनिंग झालेली होती, मी तुम्हाला सांगेल दोन हजार दहा मध्ये, आज दोन हजार दहा पासून आज दोन हजार पंचवीस आहे, सातत्याने आपण याच्या बाहेर गेलेलो नाहीये. सातत्याने आपला एकच अजेंडा आहे की कृषी सेवक भरती आणि ग्रामसेवक भरती याच्यावरतीच आपण काम करतो, या हे आणि याच्यावरच मी काम करत राहणार आहे. जर तुम्हाला ही बॅच पाहिजे असेल, विद्यार्थ्यांनी मला खूप जुन्या विद्यार्थ्यांनी याच्यासाठी म्हणजे पुन्हा विश्वास ठेवून मागच्या या आठ दहा दिवसामध्ये खूप जुने विद्यार्थी, जवळपास आकडा मी हजाराच्या पुढे सांगेल, कन्फर्म नाहीये पण हजाराच्या पुढे सांगेल, एवढ्या विद्यार्थ्यांनी पुन्हा एकदा ही बॅच परचेस केलेली आहे विश्वास ठेवून. तर मित्रांनो मी तुम्हाला जाहीर सांगतो, तुमच्या विश्वासाला मी तडा जाऊ देणार नाही, एवढी गॅरंटी माझी आहे. आता मी आणि परीक्षा आता बघू काय होतं. आणि विशेष म्हणजे ही बॅच लाईव्ह असणार आहे बरं का मित्रांनो, लाईव्ह बॅच असणार आहे. रेकॉर्डेड पण तुम्हाला लेक्चर पाहायला भेटतील. ज्यांना लाईव्ह करायचं आहे त्यांना लाईव्ह पण ही बॅच करू शकता, ज्यांना रेकॉर्डेड करायचं आहे रेकॉर्डेड पण करू शकता. सर्व ताईंना मी सांगतोय तुम्हाला वेळ संध्याकाळी आपण ही बॅच आठ वाजता म्हणजे सर्व म्हणजे या टायमिंगला आठ वाजता आठ वाजता ही बॅच आपण लॉन्च करतोय. आठ वाजता ही बॅच होईल हे लक्षात ठेवायचं आहे. आठ वाजता ही बॅच लाईव्ह होईल आणि चोवीस तास तुम्ही कधीही ही बॅच तुम्ही करू शकता. लक्षात आलं? बाकीचा विषय हा आहे एवढंच मी सांगेल. आणि प्ले स्टोअर मधून जाऊन डायरेक्टली आपलं ॲप जे आहे, ॲप तुम्हाला माहीत असेल, यामध्ये agri and geography by P V sir या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी नवीन ॲप आहे आपला, हे ॲप तुम्हाला मी देईल, त्यामध्ये लिंक घ्या, लिंक घेऊन तुम्ही डाउनलोड करा. यामध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला डायरेक्ट हे पण देणार आहे, आपली टेलिग्रामची लिंक पण देणार आहे. ह्या सगळ्या जी काही बाबी आहेत मित्रांनो, पुन्हा एकदा विश्वास ठेवा, पुन्हा एकदा भविष्याचा वेध घेऊ आणि दोन हजार पंचवीस मध्ये जी काही होणारी कृषी सेवक सहाय्यक कृषी अधिकाऱ्याची भरती आहे किंवा ग्रामसेवकची भरती आहे, त्या भरतीमध्ये माझा नंबर कसा येईल यासाठी आपण प्रयत्न करूया. आणि ह्यामध्ये आपलं कार्यक्रम म्हणजे आपल्याला पोस्ट मिळणार म्हणजे मिळणार, यामध्ये काही शंका नाही, काही डाऊट्स नाहीये मित्रांनो. बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत ही बॅच आहे, लाईव्ह स्वरूपाची बॅच आहे. आजच आपली ही बॅच जॉईन करा. तुमचे मित्र असतील त्या मित्रांना सांगा बॅच सुरू झालेली आहे मित्रांनो. फाउंडेशन बॅच आहे, फाउंडेशन बॅच आहे. पुन्हा एकदा सांगतोय, बॅच मध्ये भेटूया. ओके, लक्षात आलं? बॅच मध्ये भेटूया उद्या संध्याकाळी आठ वाजता लाईव्ह यामध्ये. तोपर्यंत सगळ्यांना माझा रामराम. ओके, जय महाराष्ट्र मित्रांनो. Thank you.